संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news.
26 जानेवारी रविवारी आला म्हणून सोमवारी शाळा बंद. मुरबाड तालुक्यातील खेवारे महात जिल्हा परिषद केंद्र शाळेचा सुट्टीच्या दिवशी आलेल्या राष्ट्रीय सणांची सुट्टी भरून काढण्याचा नवीन फॉर्म्युला. प्रजासत्ताक दिन रविवारी आला, हक्काची सुट्टी भरून काढण्याचा डाव उघड झाला. शेवटी मास्तर एके मास्तरच. फोन करून संपर्क साधला असता गॅदरिंगचे कारण पुढे करत केंद्रप्रमुखासह वरिष्ठांची सारवासारव.
Lok dakhal न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.